Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील माजी नगरसेवक आक्रमक, फौजदारी कारवाईसह काळ्या यादीत न टाकल्यास तीव्र आंदोलन. प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे काय दिला इशारा? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनाचं टेंडर भरताना मे साई गणेश एंटरप्राइजेस पालघर या ठेकेदारानं बनावट कागदपत्र जोडून मंगळवेढा नगर परिषदमध्ये टेंडर भरलं होतं. यावेळी विटा नगर परिषदेचा बनावट अनुभव दाखला जोडलेला होता. सदर दाखल्याची पडताळणी करण्यासाठी मंगळवेढा नगर परिषदेने विटा नगर परिषदेकडे पत्रव्यवहार केला होता. याबाबत मुख्याधिकारी यांनी सदर ठेकेदारावरती फौजदारी कारवाई करणे आवश्यक होतं, परंतु राजकीय दबावापोटी सोयीस्करपणे सदर ठेकेदारास पाठीशी घातल्याचं दिसून येत आहे. याबाबत विटा नगर परिषदेचे माजी नगरसेवक यांनी उपविभागीय अधिकारी तथा प्रशासक विटा नगर परिषद विटा यांना भेटून सदर मी साई एंटरप्राइजेस यांच्यावरती फौजदारी कारवाई करावी व त्यांना काळ्या यादीत टाकावं याबाबत निवेदन दिलं. सदरची कारवाई न झाल्यास विटा शहरातून या गंभीर बाबीबाबत आंदोलन उभारलं जाईल असा इशारा या नगरसेवकांनी दिला. यावेळी पृथ्वीराज संपतराव पाटील, सचिन शितोळे, अविनाश चोते, प्रशांत कांबळे, धावीर शितोळे, राहुल हजारे, ज्ञानेश्वर शिंदे, भरत कांबळे, निलेश दिवटे, विजय जाधव, रवींद्र कदम, सुभाष भिंगारदेवे, फिरोज तांबोळी, लक्ष्मण देवकर, विशाल तारळेकर इत्यादी उपस्थित होते. याबाबत निवेदनात म्हटलंय की मे साई गणेश एंटरप्राइजेस पालघर यांनी मंगळवेढा नगर परिषदेचे टेंडर भरत असताना सातारा व विटा नगर परिषदेच्या टेंडरचं काम केलं असल्याचं बनावट अनुभव सर्टिफिकेट जोडलेले आहेत. याबाबत मंगळवेढा नगर परिषदेने त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकलंय. याबाबत मंगळवेढा नगर परिषदेच्या प्रशासनानं विटा नगर परिषदेच्या प्रशासनास त्याची कल्पना दिली होती, परंतु विटा नगर परिषद प्रशासनाने सदर ठेकेदारावरती कोणतीही कारवाई न करता राजरोसपणे सदर ठेकेदाराचं काम विटा नगर परिषदेत सुरू आहे. याबाबत कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. सदर बाब अत्यंत गंभीर व बेकायदेशीर आहे. याबाबत उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी स्वतः लक्ष घालून मे साई गणेश एंटरप्राइजेस पालघर या ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करावी व सदर ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावं. तसेच विटा नगर परिषदेची बनावट कागदपत्र तयार केल्याबाबत त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा या प्रकरणाबाबत जनांदोलन उभारण्यात येईल असा इशारा माजी नगरसेवकांच्या वतीनं निवेदनाद्वारे देण्यात आलाय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.